आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यात महापुराची स्थिती कायम असली तरी एक दिलासादायक गोष्ट घडली आहे, कारण गेले 10 तास सलग 47 फूट 8 इंचावर असलेली पंचगंगा नदी आता 1 इंचाने पातळी कमी झालेली आहे. त्यामुळे ही दिलासा देणारी बाब आहे. दुसरं म्हणजे पुणे बेंगलोर महामार्ग अतिशय व्यवस्थित सुरू आहे. एकूण 95 बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. काळमवाडी जल उपसा केंद्र आता रात्री काम व्यवस्थित झाल्यामुळे ते आता सुरू झाले, त्यामुळं शहरावरील पाणी टंचाईचं संकट दूर होण्याची शक्यता आहे. राधानगरी धरणाचे 3 दरवाजे बंद झालेले आहेत. यामुळे आता केवळ 3 दरवाज्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं दिलासा काही प्रमाणात मिळालेला आहे. पावसाचा जोरही कालपासूनच कमी झालेला आहे. रात्रभरही फारसा पाऊस नव्हता, त्यामुळे अजूनही पाण्याची पातळी कमी होण्याची शक्यता आहे. सांगलीत कृष्णा नदीचं पाणी 40 फूट 1 इंचावर स्थिर आहे. धोका पातळी अजून 45 फुटापर्यंत आहे, त्यामुळे तिथंही थोडासा दिलासा मिळणार आहे. काल पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार सतेज पाटील, माजी आमदार अमल महाडिक यांच्यासह विविध नेत्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून लोकांना दिलासा दिला. निवासा केंद्रातही अनेकांनी भेटी दिल्या. काही अडचणी असतील तर त्या दूर करण्याचे आश्वासन दिले. यामुळं काही प्रमाणात कोल्हापूर जिल्ह्यातला महापुराचा विळखा सैल होताना दिसतोय. अजूनही कोल्हापूर गारगोटी, कोल्हापूर गगनबावडा, कोल्हापूर राधानगरी, निपाणी राधानगरी असे प्रमुख मार्ग बंद आहेत. शिरोळ तालुक्यात अजूनही महापुराचा धोका कायम आहे. कोयना धरणातून 32,000 क्युसेक तर वारणा धरणातून 16,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं कृष्णेची धोका पातळी अजूनही कायम आहे. पुढील 4 दिवस पावसाचा मारा थोडासा कमी होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. यामुळं तोही आपल्याला दिलासा मिळणार आहे.
राधानगरी धरणाचे बंद झालेले काही दरवाजे, पावसाचा एकूण कमी झालेलं प्रमाण या पार्श्वभूमीवर काही प्रमाणात कोल्हापूरकरांना आणि सांगलीकरांनाही दिलासा मिळालेला आहे. या महापुराच्या काळात ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, वायरमन या सर्वांनी गावातच राहण्याचा आदेश पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेला आहे. कारण अनेकदा संकटाच्या काळात त्याची गरज असते. काल रात्री काही ठिकाणी लोक अडकले होते, त्यांना रेस्क्यू टीमने अतिशय व्यवस्थित बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे अजूनही ज्या भागात पुराचे पाणी घुसू शकते तेथील लोकांनी बाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाने केलेलं आहे. पुराचा धोका काही प्रमाणात कमी झाला असला तरी संभाव्य धोका ओळखून सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रशासन आता व्यवस्थित काळजी घेत आहे. सांगली, कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यात आता थोडासा महापुराचा विळखा सैल झालेला आहे. अलमट्टी धरणातून 3 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळं तोही दिलासा आपल्याला मिळालेला आहे. रविवारी येलो अलर्ट असल्यामुळं पावसाचं प्रमाण कमी आहे, तोही मोठा दिलासा आहे. म्हणजे एकूणच संभाव्य महापुराच्या एकूण परिस्थितीत काही दिलासा कोल्हापूरकरांनी सांगली दोन्ही जिल्ह्याला मिळालेला आहे.